मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ब्लाऊजवरून मापे आपल्याला कशा पद्धतीने घ्यायची असतात, संपूर्ण माहिती दिलेली आहे तुम्हाला. आणि आपण तिथे पेपर कटिंगसुद्धा कशा पद्धतीने काढायचं आहे पहा, हे पेपर कटिंग आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. बाहीचंसुद्धा मी तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे. बघू शकता इथे 40 साईजमध्ये आपण बघितलं, पण तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या ब्लाऊजवरून सुद्धा मापे घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने पाठीचं सुद्धा कटिंग कसं करायचं संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि कटोरीसुद्धा कशी काढायची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. हे पहा, हा ब्लाऊज आपण गेल्या व्हिडिओमध्ये कटिंग करून घेतला होता. आज ह्या ब्लाऊजची आपण इथे शिलाई बघणार आहोत. खूप सोपी पद्धत सांगणार आहे. शोल्डर उतरतं आपल्या बऱ्याच वेळा होतं, त्यामुळे इथे आपण शोल्डर कशा पद्धतीने शिलाई करायचं आहे, कटोरीला टक्स आपण कशा पद्धतीने द्यायचं आहे, ब्लाऊजवरून सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता सर्वात आधी आपल्याला पाठीचे टक्स टाकायचे आहेत, कशा पद्धतीने मार्किंग करायचं गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती त्याची दिलेली आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि इथं असं अर्धा इंचचं मार्किंग आणि इकडच्या वरच्या बाजूला आपल्याला कमी कमी करत अशा पद्धतीने टक्स द्यायचा आहे. आता इथे आपल्याला पाठीला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. पहा, बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे टक्स टाकलेले आहेत. आता इकडच्या बाजूला आपल्याला पाठीला पट्टी टाकून घ्यायची आहे. बघू शकता 1.5 इंचाची काढली तरी सुद्धा चालेल. आता इथून सुरुवात करायची आपल्याला जॉईन करायला. आता इथे बघू शकता एकदम कडेकडेला एक दापटीप टाकून घ्यायची आहे. हे पहा इथून आणि आतल्या बाजूला आपल्याला ती पट्टी पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे. इथे आपल्याला कटोरीला टक्स द्यायचे आहेत, अशी समोरासमोर ठेवा जेणेकरून तुमचे तिथे उलटसुलटसुद्धा होणार नाहीये. आणि तुम्ही काय करायचं आहे, नेहमी कटोरीला टक्स देताना तुमचा असा ब्लाऊज घ्यायचा आहे. बघू शकता हे पहा, तुम्हाला ब्लाऊजवरती सुद्धा दाखवते जेणेकरून तुम्हाला सुद्धा जो टक्स आपल्याला परफेक्ट बसतो तो तुम्ही इथे टाकू शकता. हे पहा, शिलाई करून पूर्ण तयार आहे असं मोजून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता आपलं एवढं शिलाईमध्ये गेलेलं असतं, ते सुद्धा पकडायचं आहे. हे पहा, हे लगेच दिसतं, थोडंसं जाड आहे, बघू शकता इथं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि इथून काय करा, असं मोजून घ्या 3 इंच. बघू शकता तिथे तुमचा 2.5 इंच सुद्धा भरू शकतो, ते तुम्ही मोजून घ्या आणि नंतर तुम्ही टाकायचं आहे. बघू शकता इथे 3 इंच भरलेलं आहे आणि असं तुम्ही इथे 1.5 इंच घ्यायचं आहे आणि उभा तुम्ही 3 इंच घ्यायचा आहे.
जवळून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं. आता हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. क्रॉस असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पहा एकसारखं आहे. जर तुमचा असं ठेवून जर थोडंसं वरती खाली जर होत असेल एकदम एक सरळ लाईनीमध्ये तुम्ही ते कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही 1.5 इंचावरती घ्यायचं आहे. हे पहा 1.5 इंच मार्किंग करून घेते आणि उभा आपल्याला 3 इंच टाकायचा आहे. असा मोजून घ्या, तुमचा तिथे 2.5 भरू शकतो किंवा 2.75 सुद्धा भरू शकतो. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. इथे 3 आहे, 3 वरती मार्किंग परफेक्ट घ्यायचं आहे. फक्त मापाचा बसणारा ब्लाऊज, कोणाचा 3 असतो, कोणाचा 2.75 असतो, कोणाचा 2.5 असतो, त्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. हे पहा आता ही सुद्धा ह्या पद्धतीने मी ठेवून घेतली. आता इकडच्या बाजूने 1.5 इंच, हे पहा अशा पद्धतीने, आणि उभा सुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने टाकला तोच ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही मोजून घ्या, मग कसं होईल तुम्हाला पण ते सोपं पडेल आणि लक्षात येईल तुमच्या. हे पहा बरोबर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता इथे काय करायचं आहे पहा, हे कधीही कट करत जाऊ नका, तो कटोरीचा आपला सपोर्ट असतो, तो जर कट केला तर तिथे टोक येतं. त्यासाठी काय करायचं, असं फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा बाजूंना आणि आपल्याला तिथे शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता टक्स व्यवस्थित मारून झाला. हे पहा अशा पद्धतीने आपली इथे कटोरीसुद्धा तयार झालेली आहे. बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. आता इथे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे, म्हणजे जेणेकरून तुमचं तिथे उलट होणार नाही, अशा पद्धतीने ठेवून घ्या तुम्ही. आता ह्या बाजूला इकडच्या बाजूला ही बाजू ठेवायची आहे, बघू शकता, आणि ही बाजू इकडच्या बाजूला ठेवायची आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता हे मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे. बघू शकता आपली परफेक्ट तिथे पुरणार सुद्धा आहे. आता ही कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे, अशी उलट ठेवून घ्यायची आहे, बघू शकता, आणि इथून जोडायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा, आणि खेचायची नाही, एकदम सावकाशमध्ये आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती परत एकदा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे कटोरी सुद्धा जॉईन झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता दुसरी सुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा इथून खालून जॉईन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला जॉईन करायला सुरुवात करायची आहे. खेचून जोडायची नाहीये, एकदम सावकाश आपल्याला ती जोडून सुद्धा घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने ही उंच बाजू आपल्याला ह्या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि ह्या बाजूची सुद्धा उंच बाजू आपल्याला इकडच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि थोडीशी पुढच्या बाजूला घ्यायची आहे. अशा पद्धतीने जॉईन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे आणि शिलाईला अर्धा इंच तुम्ही सुद्धा पकडायचं आहे आणि हे कोणत्याही बाजूला घेतलं तरी सुद्धा चालेल. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे क्रॉसपट्टी जॉईन करून घेतली. आता आपल्याला हे पहा इकडच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित अशी मध्यभागी ठेवून इकडची बाजू ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे. आणि इथे एक आपल्याला शिलाई मारून ह्या शिलाईवरती मारली तरी सुद्धा चालेल, फक्त तुम्ही शिलाईमध्ये व्यवस्थित पकडायचं आहे, जास्त कमी सुद्धा पकडायचं नाहीये. आता इथे आपल्याला हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि जर शिल्लक राहिली तर राहू द्यात. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता जरी शिल्लक राहिली तरी राहू द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही, ती कट केली तरी सुद्धा चालते. हे पहा अशा पद्धतीने हे कट करून टाकलं तरी सुद्धा चालतं. बघू शकता अशा पद्धतीने इथे बघू शकता क्रॉसपट्टी आपली जॉईन झालेली आहे. हे पहा खालच्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता. दुसरी सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. इथे आपल्याला काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. ह्या ब्लाऊजला बटन आहेत, तुमच्या ब्लाऊजला हुक असतील तर लुक पट्टी तुम्ही लावून घ्यायची आहे. बघू शकता काढताना थोडीशी अर्धा किंवा पाऊण इंच तुम्ही जास्त काढायची आहे, कारण की खालच्या बाजूला आपल्याला ती फोल्ड सुद्धा करावी लागते. अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. बघू शकता आता एकदम कडेकडेला इथे एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि पट्टी आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता थोडंसं आपलं शिल्लक आहे पट्टी, अशी कट करून घेतली तरी सुद्धा चालते. हे दुसरी सुद्धा पट्टी आपल्याला ह्याच्यावरती ठेवायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने वरती ठेवून इकडच्या बाजूला आपल्याला ती जॉईंट सुद्धा करून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने बघू शकता इथे पट्टी जॉईन करून घेतली. आता वरच्या बाजूला आपल्याला इथे एक दापटीप टाकून घ्यायची आहे एकदम कडेकडेला. आता इथे आपल्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि ह्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे.
दोन्ही सुद्धा आपल्या इथे पट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. बघू शकता एकसारख्या आहेत का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यासाठी पट्टी कधीही खेचून लावायची नाही आहे, म्हणजे तुमच्या वरती खाली तिथे होऊन जाणार नाही. आता इथे आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. मापाचा ब्लाऊज परफेक्ट असणार तिथे तुम्ही घ्यायचं आहे. हे पहा इथे कटोरी जॉईंट आहे असं मार्किंग करायचं आहे. इकडच्या सुद्धा बाजूला आपली कटोरी जॉईंट आहे असं मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आता ह्या सुद्धा ब्लाऊजची बघू शकता इथे कटोरी आपली जॉईंट आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपलं शोल्डर उतरून जातं, असं मोजून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा जवळून दाखवते त्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी. हे पहा अशा ही कटोरी जॉईंट आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने ह्याच्यावरती हे मार्किंग, हे ही सुद्धा कटोरी आपली इथे जॉईंट आहे आणि इकडची सुद्धा असं ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती. बघू शकता इथे हे पहा आता इथे आपलं शोल्डर जॉईंट आहे. हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं आहे तुम्ही सुद्धा आणि इथे सुद्धा असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि गळा आहे तेवढंच टाकायचं आहे त्यासाठी, म्हणजे तुमचं तिथे कधीही शोल्डर उतरलं जाणार नाही. इथे बघू शकता इथे कटोरी आपली जॉईंट आहे, असं ठेवून बघायचं आहे म्हणजे तुमचं तिथे कधीही चुकणार नाही आहे. हे पहा असं इथे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अर्धा इंच आपलं वरच्या बाजूला परफेक्ट तिथे शिल्लक राहत आहे शोल्डर जॉईन करण्यासाठी. असं मोजून घ्यायचं आहे म्हणजे तुमचं कधीही तिथे शोल्डर उतरलं जाणार नाही आहे. दोन्हीसुद्धा बाजूंचं अशाच पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा तुम्ही ठेवून बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे तिथे तुमचं दोन्हीसुद्धा एकसारखं तिथे होऊन जाणार आहे. तुमचं एवढं नक्कीच लक्षात आलेलं असेल. तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही मोजून घ्या म्हणजे तुमचं कधीही तिथे शोल्डर उतरलं जाणार नाही. आता इथे काय करा, हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बरोबर परफेक्ट आपला अर्धा इंच वरच्या बाजूला शिल्लक राहिलेला आहे, असं मार्किंग करून घे. त्यासाठी गळा आहे तेवढाच टाकायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. एक शिलाई करून बघायचा आहे तुम्ही साधा आणि नंतर दुसरा शिलाई करून बघा म्हणजे तुमची तिथे आणखीन प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. आता आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा. तर हा पाठीचा भाग आपल्याला ह्याच्यावरती उलटा ठेवायचा आहे. बघू शकता इथे असा उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि दोन्हीसुद्धा आपल्याला शोल्डर इथे जॉईन करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे सुद्धा आणि इथे सुद्धा बरोबर व्यवस्थित मार्किंग आहे त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्या. आता इथे आपल्याला थोडीशी पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि गोल आकारात सर्वात आधी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे पहा अशा पद्धतीने आपण इथे पट्टी जॉईन करून घेतली. आता थोडंसं असं फोल्ड करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने परत एकदा आपल्याला एकदम इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे तुम्ही पायपिंग टाकून घ्यायची आहे तुमच्या आवडीनुसार. इथे नाजूक किंवा जाडसुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली ही पट्टी तयार झाली. आता हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे पकडायचं आहे आणि एकदम मधोमध इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बघू शकता बाही कशा पद्धतीने जोडायची आहे. बघू शकता इथे बाहीचं सुद्धा कटिंग मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे कटिंगच्या व्हिडिओमध्ये. इथे बघू शकता खोलगट बाजू आहे ती आपली पुढच्या बाजूला असते आणि उंच बाजू आहे ती आपली पाठीमागच्या बाजूला असते, ते लक्षात घ्यायचं आहे नवीन असतील तर. हे पाही मार्किंगसुद्धा आपण गेल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. बघू शकता फक्त पुढच्याच बाजूला हे करायचं आहे. एक बाही मी ह्यामधली तुम्हाला जॉईन करून दाखवणार आहे. बघू शकता ही पुढची बाजू आहे, बघू शकता इथे, आणि ही सुद्धा आपली ब्लाऊजची पुढची बाजू आहे. आता इथून बाही जॉईनला करायला सुरुवात करायची. बाही जॉईन करताना नेहमी मध्यापासूनच सुरुवात करायची आहे. पहा इथे मध्य आहे, बघू शकता बाहीचा नसेल काढला तर असं ठेवा. हे पहा बरोबर आपला इथे परफेक्ट मध्य आहे, बघू शकता इथे. हे पहा आता बाही पुढची बाजू पुढच्याच बाजूला आली पाहिजे, म्हणजे खोलगट बाजू, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता इथे बघू शकता ही खोलगट बाजू आपल्याला पुढच्या बाजूला घ्यायची आहे, असं ठेवून घ्यायचं आहे. आणि बाही जॉईन करायला आपल्याला नेहमी मध्यापासूनच सुरुवात करायची आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायचं आहे. इथे बघू शकता परफेक्ट आपली बाहीसुद्धा जोडायला पुरली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने बाहीचं सुद्धा कटिंग संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने बाहीसुद्धा आपली इथे परफेक्ट जोडायला पुरलेली पाहिजे. हे पहा त्याच पद्धतीने मी तुम्हाला कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने एवढं थोडंसं शिल्लक आहे ते इथे मी कट करून घेतलेलं आहे. दुसरी सुद्धा बाजू इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि इकडून जॉईन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. बघू शकता या बाजूने आपण आता जॉईन करून घेऊया. पहा व्यवस्थित शिलाईमध्ये आपल्याला पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि बाही कधीही खेचून लावायची नाही, एकदम सावकाशमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ही सुद्धा बाही आपल्याला एकदम परफेक्ट जोडायला पुरलेली आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती आपल्याला अजून एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपलं पूर्ण पॅक होऊन जाईल.
दुसरी सुद्धा बाही आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करायची आहे. ही बघू शकता, ही पुढची बाजू आहे आणि ही सुद्धा बाहीची पुढची बाजू आहे. अशा पद्धतीने पुढची बाजू पुढच्याच बाजूला ठेवायची आहे आणि मध्यापासून जॉईन करायला सुरुवात करायची आहे इथून. ही सुद्धा बाही बघू शकता इथे परफेक्ट जोडायला सुद्धा पुरलेली आहे. आता इथे आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. पहा, असं शोल्डरला मार्किंग करून घ्यायचं आहे. जो तुमचा मापाचा ब्लाऊज असेल तो इथे तुम्ही घ्यायचा आहे आणि बाहीची उंची किती आहे ते एकदा चेक करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा असं इथे सुद्धा बघू शकता बाही जॉईंट आहे. असं चेक करायचं आहे. इथून मोजून घ्यायची आपली किती तयार आहे तेच अंतर तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. जेवढी तुमची तयार असेल त्याच्या पुढे अशा पद्धतीने मोजून ते टाकून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढचं बरोबर आपल्याला हे फोल्ड करण्यासाठी हात शिलाईसाठी ते शिल्लकसुद्धा राहत आहे. दुसऱ्यासुद्धा बाहीला आपल्याला त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही आपल्या तिथे एकसारख्या होऊन जातील. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं आहे. सर्वात आधी ही शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर इथे बघू शकता हे मार्किंग आहे, त्याच्यावरती असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला 5 नंबरची शिलाई मारून तिथे आपल्याला हात शिलाई करावी लागते. इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. सर्वात आधी एक शिलाई मारून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला इथे 5 नंबरची शिलाई मारावी लागते, लक्षात ठेवायचं आहे. दुसरे सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाही इथे पकडायच्या आहेत. हे बघू शकता इथे. आणि सर्वात आधी ही शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला आतल्या बाजूला ते पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता ही सुद्धा बाही आपल्याला अशा पद्धतीने पकडायची आहे. हे पहा, आणि सर्वात आधी आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. तुमचा परफेक्ट असणारा मापाचा ब्लाऊज इथे तुम्ही घ्यायचा आहे. बघू शकता दंडघेर मोजून घ्यायचा आहे. पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची फिटिंग तिथे कधीही चुकणार नाही आहे. सर्वात आधी दंडघेर मोजून घ्या. परफेक्ट मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे फक्त. इथे दंडघेर 6.25 आहे, बघू शकता इथे तोच दंडघेर इकडच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा व्यवस्थित मार्किंग करा. बऱ्याच वेळा काय होतं, बाहीला ब्लाऊज लूज होतो, नाहीतर एकदा तरी फिट्ट तरी होऊन जातो. असं मार्किंग करून घेऊनच मग तुम्ही दंडघेरचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे तिथे कुठं तुमचं चुकणार सुद्धा नाही आहे. हे पहा इथे बघू शकता आहे तेच इकडच्या बाहीला केलं तेच मार्किंग आपल्याला ह्या बाजूला सुद्धा करायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे मुंडा मोजून मी फिटिंग करत असते, बऱ्याच मैत्रिणीला माहीतसुद्धा झालेला आहे. ब्लाऊज तशा पद्धतीने एकदा तरी तुम्ही फिटिंग करून बघायचे आहे, परफेक्ट ब्लाऊज बसतात. इथे बघू शकता पहिली शिलाईची टिप असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता हे शोल्डर आहे आणि हा आपला मुंडा आहे, असा पकडायचा आहे व्यवस्थित प्लेनमध्ये. हे पहा अशा पद्धतीने. आता ते अंतर किती आहे ते मोजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मोजून घ्यायचं. 8.25 भरते, बघू शकता इथे 8.25. तेच मार्किंग तुमचं तिथे कितीसुद्धा भरू देत, अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी फिटिंग करून बघायचं. असं पकडायचं आहे ब्लाऊज आणि तिथून आपलं किती भरतंय ते मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमची फिटिंगसुद्धा एकदम सरळ लाईनीमध्येच येऊन जाणार. हे पहा 8.25 भरते ते 8.25चं मी मार्किंग इथे करून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे इकडच्या सुद्धा बाजूला तेच मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा असा तुमचा ब्लाऊज पकडा आणि ब्लाऊज व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इकडच्या बाजूला जेवढं घेतलं तेच ह्या बाजूला सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. असं मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे. आता ब्लाऊजची आपल्याला पूर्ण कंबर मोजून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा माहीत नसतं लूज होतो किंवा फिट्ट होतो. हे पहा अशी कंबर मोजून घ्यायची आहे. बरं का कंबर मोजून घ्यायची, कारण की शिवणकामामध्ये इथं कमी जास्त होत असतं. इथे सुद्धा आपल्याकडून नवीन असतो आपण, इथे सुद्धा आपल्याकडून कमी जास्त शिवणकामामध्ये होतं किंवा टक्स देताना इथे आपलं कमी जास्त होतं. त्यासाठी तुम्ही नेहमी काय करायचे, ब्लाऊजची कंबर मोजून घ्या. जो ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसतो हे पहा अशा पद्धतीने मोजून घ्यायचा. एकदम सावकाशमध्ये ब्लाऊज खेचायचा नाही, एकदम व्यवस्थित आपल्याला इथे कंबर मोजून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि जेवढं तुमचं शिल्लक राहील त्याचा तिथे आपल्याला चौथा भाग टाकावा लागतो, तो आपला परफेक्ट कमरेची फिटिंग असते. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे पहा एवढा ब्लाऊज आपला इथे जास्त आहे. आता इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता एवढं जास्त आहे तर इथे मार्किंग करून घ्यायचं. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते मोजून त्याचे आपल्याला 4 भाग करावे लागतात. आता हे अंतर तुम्ही मोजून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. आता त्याचे आपल्याला 4 भाग करावे लागतात. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे जेवढं तुमचं शिल्लक राहील तिथे तुम्ही तेवढं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमचं तिथे कितीसुद्धा शिल्लक असू द्यात तेवढं तुम्ही तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा इथं मार्किंग करून घेते, इकडच्या सुद्धा बाजूला तेच मी मार्किंग करून घेणार आहे. म्हणजे आपली दोन्हीसुद्धा बाजूंची फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाईल. हे पहा इथे सुद्धा तेच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा असा टेप ठेवायचा, इथे दंडगेर फिटिंग ते मुंडा फिटिंग अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही इथे पट्टीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता ही लाईन खाली कमरेच्या लाईनीला जोडून घ्यायची आहे, जिथं मार्किंग आपण केलं तिथे. हे पहा अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. इकडच्या बाजूची सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने इथे सुद्धा. हे पहा आणि हीच लाईन खालीपर्यंत ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता तुमची फिटिंग तिथे एकदम सरळ लाईनीमध्येच येऊन जाणार आहे. आता इथे तुम्ही जास्त जवळसुद्धा घेऊ नका, अशा पद्धतीने थोडंसं अंतर ठेवून शिलाई मारायची आहे. इथे बघू शकता दोन्हीसुद्धा बाजूंची आपली फिटिंग झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायची आहे, म्हणजे फिटिंग एकदम सरळ लाईनीमध्ये सुद्धा येणार आहे. इथे बघू शकता आपला बाहीसुद्धा जोडून व्यवस्थित इथे तयार झालेली आहे. पाठीमागची बाजूसुद्धा बघू शकता इथे, त्यासाठी बाही कधीही खेचून लावायची नाही. बघू शकता इथे इथे क्रॉसपट्टीसुद्धा बघू शकता. हे पहा एकदम व्यवस्थित आपली जॉईंटसुद्धा करून झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की क्रॉसपट्टी काढायची आहे. ही सुद्धा बघू शकता तुम्ही इथे. हे पहा अशा पद्धतीने इथे पूर्ण आपला ब्लाऊज शिलाई करून तयार झालेला आहे. इथे आपला पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित शिलाई करून झालेला आहे. शोल्डर कशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचा संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे, बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करून बघायचं आहे. बाहीसुद्धा अशाच पद्धतीने जोडायची आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.